गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल करंडकात देशभरातील नामवंत संघांचा सहभाग. चोवीस ऑक्टोबरपासून गडहिंग्लजमध्ये सुरू होणार सात दिवसांची फुटबॉल स्पर्धा. दिल्ली, केरळ, गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील अव्वल संघ मैदानात उतरणार.
गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे आयोजित गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल करंडक स्पर्धेला यंदा देशभरातील नामवंत संघांचा सहभाग लाभलाय. दिल्ली, केरळ, गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील अव्वल खेळाडूंच्या उपस्थितीमुळे स्पर्धा अधिक रंगतदार होणार आहे. एम आर हायस्कूलच्या मैदानावर चोवीस ऑक्टोबरपासून सात दिवस ही प्रतिष्ठित स्पर्धा रंगणार आहे. लोकवर्गणीतून आयोजित होणाऱ्या या स्पर्धेचं यंदाचं विसावं वर्ष असून फुटबॉल शौकीनांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. गेली एकोणीस वर्ष बाद पद्धतीनं खेळवली जाणारी ही स्पर्धा यावर्षी साखळी स्वरूपात आयोजित करण्यात आली आहे. पहिल्या दोन दिवसांच्या बाद पद्धतीतील सामन्यानंतर पात्र ठरणाऱ्या चार संघांना परराज्यातील चार नामवंत संघांविरुद्ध साखळी फेरीत लढण्याची संधी मिळणार आहे. दिल्लीचा सुदेवा एफ सी हा संघ इंडियन फुटबॉल लीग मध्ये खेळणारा राष्ट्रीय दर्जाचा संघ असून नुकताच लडाख कप जिंकून दबदबा राखला आहे. केरळमधील मुथूट एफ सी हा प्रीमियर लीगचा विजेता संघ असून मद्रास एलिट ट्रॉफी जिंकणारा आणि युवा खेळाडूंना घडवणारा संघ म्हणून प्रसिद्ध आहे. गोव्यातील स्पोर्टिंग the Goa हा प्रो लीगचा विद्यमान विजेता असून सुपर कप आणि फेडरेशन कपसह अनेक स्पर्धांमध्ये अव्वल कामगिरी केली आहे. गोव्याच्याच बिदेश इलेव्हन या व्यावसायिक संघाला राज्य संघटनेनं थेट प्रो लीगमध्ये स्थान दिलंय. मंगळूरचा येनेपोया विद्यापीठ हा युनायटेड करंडकचा माजी विजेता असून पुन्हा एकदा मुख्य फेरीसाठी सज्ज आहे. महाराष्ट्रातून Jain engineering Mumbai, Shivajians Ahilyanagar, S S S I Solapur, Mangalwar Peth Miraj, Bharat F C Belgaum, Nipani academy Hubli आणि सम्राटनगर कोल्हापूर हे संघ आपलं नशीब आजमावणार आहेत. यजमान गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लब हे दोन स्थानिक संघही या स्पर्धेत उतरतील. गडहिंग्लज युनायटेडचा सराव सध्या गोव्याचे राष्ट्रीय प्रशिक्षक वामनचारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून घरच्या मैदानावर नामवंत संघांविरुद्ध लढण्याची ही संघाची मोठी संधी आहे. संयुक्त भीमनगर संघानं स्थानिक लीग स्पर्धेत उपविजेतेपद पटकावलं असून स्थानिक खेळाडूंच्या बळावर चुरशीची लढत देण्यासाठी तो सज्ज आहे. गडहिंग्लजमध्ये देशभरातील दिग्गज संघांची ही चुरस पाहण्यासाठी फुटबॉल प्रेमींमध्ये उत्सुकतेचं वातावरण आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.